समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
पलूस तालुक्यातील भिलवडी येथील मुख्य बाजारपेठेत विजयादशमी दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर गुरुवार दिनांक 2 ऑक्टोबर 2025 रोजी अरिहंत बाजारचा भव्य शुभारंभ करण्यात आला. या बाजारचे सर्वेसर्वा दादासो अप्पा व्हसुकले, सुदर्शन व्हसुकले आणि भाग्येश व्हसुकले तसेच व्हसुकले परिवार असून या बाजारच्या माध्यमातून भिलवडी व परिसरातील नागरिकांना दर्जेदार व स्वच्छ किराणा माल होलसेल आणि रिटेल दरामध्ये उपलब्ध होणार आहे. शुभारंभ प्रसंगी भाग्येश वसुकले यांनी सपत्नीक विधिवत पूजन केले. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून व फीत कापून अरिहंत बाजारचा शुभारंभ करण्यात आला. उद्घाटनावेळी अनेक व्यावसायिक, सामाजिक कार्यकर्ते, ग्रामस्थ तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दीपावलीच्या पार्श्वभूमीवर सुरू असलेला हा बाजार भिलवडी व आसपासच्या गावांसाठी एक पर्वणीच ठरणार आहे. आजच्या वाढत्या महागाईच्या काळात लोकांना परवडणाऱ्या दरात तसेच विश्वासार्ह दर्जाची उत्पादने एकाच छताखाली उपलब्ध करून देणे हा या बाजारचा मुख्य उद्देश असल्याचे दादासो आप्पा व्हसुकले, सुदर्शन व्हसुकले आणि भाग्येश व्हसुकले यांनी सांगितले. अरिहंत बाजारमध्ये ग्राहकांच्या दैनंदिन जीवनातील सर्व प्रकारचा किराणा व घरगुती साहित्य उपलब्ध होणार आहे. विशेष म्हणजे ग्राहकांच्या सोयीसाठी होलसेल व रिटेल दरातील लवचिकता ठेवण्यात आली असून यामुळे शेतकरी व लहान व्यापाऱ्यांनाही फायदा होणार आहे. यावेळी मान्यवरांनी व्हसुकले कुटुंबियांचे अभिनंदन करत शाल, पुष्पगुच्छ देऊन बाजारच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी भिलवडी येथील उद्योजक DC Patil, व्यापारी संघटनेचे माजी अध्यक्ष सुबोध वाळवेकर, भिलवडी शिक्षण संस्थेचे संचालक महावीर वठारे, प्रवीण उर्फ भैया चिंचवडे, प्रमोद ऐतवडे, योगेश निकम, सुनील पाटील दाजी, शीतल चोपडे तसेच सांगली येथील व्यावसायिक प्रकाश मालपाणी, सौ प्रेमा मालपाणी, संदीप पाटील, विशाल जगदाळे, ओंकार चिवटे, सुरेश जाधव, संजय आडमुठे, श्रीराम मालपाणी, कासेगाव येथील महेश पाटील, आष्टा येथील रवींद्र विभूते, महेश मालगावे, वाळवा येथील नितीन काडगे यांच्यासह सांगली, सावळवाडी, माळवाडी तसेच भिलवडी येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर अरिहंत बाजार या नावानं बाजार भिलवडी मुख्य बाजारपेठेत सुरू होत आहे. पूर्वी जी निकम शॉपी होती त्याच जागेत अरिहंत बाजार सुरू होत आहे. सुदर्शन हुसुकले यांनी हा बाजार सुरू केलेला आहे. आम्ही व्यापारी संघटनेच्या माध्यमातून त्यांचं मी या बाजारामध्ये स्वागत करतो या व्यापारी पेठेत आणि त्यांचा व्यापार इथून पुढं चांगला वृद्धिंगत व्हावा, भिलवडीकरांसाठी चांगली चांगल्या त्यांनी सेवा द्याव्यात, उत्तम प्रतीचा माल वाजवी दरात भिलवडीकरांना उपलब्ध करून देणार अशी त्यांनी आत्ताच ग्वाही दिलेली आहे. या बाजारपेठेत आणखी एक चांगली सेवा भिलवडीकरांसाठी उपलब्ध झाली आहे, त्यांना मी शुभेच्छा देतो.
बाजारचं जे उद्घाटन झालं ते अतिशय चांगल्या पद्धतीनं सगळे भिलवडीकरांच्या उत्सवात झालं. त्यांची सेवा व्यवस्थितपणे मिळावं आणि त्यांना ग्राहकांना पण त्याचा प्रतिसाद चांगला मिळावा अशा पद्धतीची शुभेच्छा व्यक्त करून मी पाटील डेअरीच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो.
क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.